कार्यकारिणीला मी मनापासून धन्यवाद देते, त्यांनी मला या ठिकाणी संधी दिली आणि तुम्हा सर्वांसमोर माझी एक मध्यंतरी व्हायरल झालेली कविता सादर करते. कवितेचं नाव आहे जपलेल्या अन रापलेल्या. नवऱ्यानं सावलीत जपलेल्या बाया वेगळ्याच दिसतात. नवऱ्यानं सावलीत जपलेल्या बाया वेगळ्याच दिसतात आणि आयुष्याच्या उन्हात रापलेल्या बाया वेगळ्याच दिसतात. जपलेल्या बाया बिलगतात, लाडीकपणे हट्ट करतात. आपलं असणं त्याच्यात मिसळून त्याच्या पुरुषार्थाला किती सुखावतात. जपलेल्या बाईची ठेवण नाजूक, दिसणं साजूक, लाजणं, रुसणं, अबदार राहणं, अदमास घेऊन बोलणं, तिच्याशिवाय कुणाचं पानही न हलणं, सगळं कसं मापात, सगळं कसं मापात, सुखाच्या सुपात. रापलेली बाई लख्ख उघड्या आभाळात एकटीच उगवते नि मावळते. रापलेली बाई लख्ख आभाळात, उघड्या आभाळात एकटीच उगवते नि मावळते. टळत नसलेल्या कामांच्या टळटळीत उन्हात रोज कणाकणाने करपत जाते. लपत नाही तिच्यातला कणखर गोडवा, लपत नाही तिच्यातला कणखर गोडवा आणि कितीही घाव घातले तरी तरारून येणारा उमेदीचा फुटवा. जपलेल्या बाया जपल्या जातात नेहमीच, जपलेल्या बाया जपल्या जातात नेहमीच, ठेवणीतल्या दागिन्यासारख्या. हक्काचा ऐवज, शेजेची तजवीज, किरकोळ असो वा असो घाऊक, हुशारीनं केलेली बेगमीच. मळवट तिचा भरून आपली सत्ता कायम केली जाते नेहमीच. मळवट तिचा भरून आपली सत्ता कायम केली जाते नेहमीच. जपलेल्या बायांची स्पीसीज जपली जाईल नेहमीच. रापलेल्या बाईच्या डोळ्यात धग, रापलेल्या बाईच्या डोळ्यात धग, अंगात वीज आणि श्वासात रग. आयुष्यभराचं ऊन तिच्या पेरापेरातनं आलेलं असतंय उगवून. जिभेचं पातं लवलवत खणाणत असतं, पुनवेच्या चांदण्यात तिच्या मोकळ्या पदराला उधाण येतं. हे असलं वादळ कुणाला पेलतं? या विजा चौकटीत बसत नाहीत, या विजा चौकटीत बसत नाहीत, ही धग चुलीत मावत नाही, हे उधाण लाटेसंग विरून जात नाही, हे रक्तात पाझरलेलं ऊन तिला कधीच कोलमडू देत नाही.